संकेत सुनील भोसले, वहाळदेवी परिसर, भिवंडी यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी व संबंधित खटला हा जलदगती न्यायालयात चालविण्यात यावा. तसेच सर्व आरोपीची संपूर्ण संपत्ती शासनाच्या ताब्यात घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी मानवत येथील भीमसैनिकांच्या वतीने तहसीलदार मानवत यांच्यामार्फत राज्यपाल महाराष्ट्र राज्य रमेशजी बैस यांना दिनांक 27 फेब्रुवारी रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात नमूद केले आहे की दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी वन्हाळदेवी परिसर भिवंडी येथून BNN कॉलेजमध्ये इयत्ता 11वी शिकणाऱ्या संकेत सुनील भोसले वय वर्ष 16 मुलाचे दिवसाढवळ्या एका ड्रग्ज माफियाच्या गुंडटोळीने अपहरण केले. 5 ते 6 तास त्याला अमानुष मारहाण केली, त्याचे हाल हाल करून छळ केला, त्याचे पाय तोडले, असंख्य जखमा केल्या. संकेतचा उपचारादरम्यान 21 फेब्रुवारी 2024 रोजी KM रुग्णालय मुंबई येथे दुःखद निधन झाले. विशेष म्हणजे जातीवादी आरोपी ड्रग्ज माफिया हा मुख्यमंत्री शिंदेच्या गटाचा भिवंडी उपशहर प्रमुख आहे. कायदा व सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले आहे. या अगोदर शिवा बनसोडे, विकास कांबळे, विक्की ढेपे या दलित तरुणांच्या भिवंडीत जातीय गुंडटोळ्यांनी खून केलेला आहे. आत्तापर्यंत एकाही पीडिताला न्याय मिळालेला नाही. आता तरी राज्यपाल साहेबांनी स्वतः सर्व घटनेची व आत्तापर्यंत झालेल्या भिवंडी हत्याकांडाची व सर्व महाराष्ट्रामध्ये दलितावरील अत्याचाराचे घटनांची स्वतः चौकशी करून संबंधित आरोपींवर लवकरात लवकर कायदेशीर कार्यवाही करून त्यांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्रभर भीमसैनिक उद्रेक केल्याशिवाय शांत राहणार नाही, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील व यासह पुढील प्रमुख मागण्या: संकेत सुनील भोसले यांचा न्यायालयीन खटला जलदगती न्यायालयात चालविण्यात यावा, संकेतचे सर्व मारेकरी पकडण्यात यावे, संकेतच्या खुनामध्ये सहभाग असलेल्या सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, संकेतच्या मारेकऱ्यांवर फॉक्सा व IT act अंतर्गत वाढीव कलमे त्वरित लावण्यात यावेत, सर्व घटनास्थळाचे सर्व CCTV footage कायदेशीर तरतुदीनुसार जप्त करण्यात यावे, महाराष्ट्रातील सर्व दलित वस्त्यांना संरक्षण देण्यात यावे असे निवेदन नमूद केले आहे. निवेदनावर नागसेन बदरगे, अशोक खंदारे, आशिष घबडे, विजय खरात, प्रेम रणखांबे, आदर्श घबडगे, रवी पंडित, दीपक ठेंगे यांच्यासह भीमसैनिकांच्या स्वाक्षरी आहेत. मानवत प्रतिनिधी भैयासाहेब गायकवाड.